राजीव गांधी दहा ओळी निबंध. राजीव गांधी हे माजी पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांचे मोठे पुत्र होते. त्यांचा जन्म वीस ऑगस्ट एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी मुंबई येथे झाला. राजकारणात येण्यापूर्वी ते इंडियन एअरलाइन्समध्ये व्यावसायिक पायलट होते. त्यांनी एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये काँग्रेस पक्षाचे सदस्य म्हणून औपचारिकपणे राजकारणात प्रवेश केला. त्यांनी अमेठी मतदारसंघातून लोकसभेचे उमेदवार म्हणून पहिली निवडणूक लढवली. डिसेंबर एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये ते राष्ट्रीय युवा काँग्रेसचे प्रभारी झाले. पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांच्या निधनानंतर एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी त्यांनी भारताचे पुढचे पंतप्रधान म्हणून सूत्रे हाती घेतली. वयाच्या चाळीसाव्या वर्षी भारताचे सर्वात तरुण पंतप्रधान होण्याचा विक्रम त्यांच्या नावावर आहे. एकवीस मे एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी लोकसभा निवडणुकीसाठी प्रचार करत असताना त्यांची हत्या झाली होती. राजीव गांधी यांचे विश्रांतीस्थान नवी दिल्लीतील राजघाट येथे वीरभूमी म्हणून प्रसिद्ध आहे. अशा प्रकारे आपण दहा ओळी निबंध पाहिला. निबंध आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.